चार दोन हजार पंचवीस रोजी श्रीनगर काश्मीरमधील पहलगाम या निसर्गरम्य अशा पर्यटन स्थळी पाकिस्तान पुरस्कृत अतिरेक्यांनी भारतीय हिंदुस्थानी पर्यटकांवरती हल्ला केला आणि ह्या हल्ल्यात निरपराध असे ज्यांनी काश्मीरच्या अर्थव्यवस्थेला हातभार लावण्यासाठी तिथं पर्यटनासाठी गेलेले होते अशा निरपराध सव्वीस जणांचा दुर्गम पद्धतीने केलेल्या गोळीबारात बळी घेतलेला आहे. या संपूर्ण प्रकाराबाबत देशभरात आज संतापाची लाट उसळलेली आहे. नुसतं देशभरातच नाही, श्रीनगरमध्ये पूर्ण काश्मीर खोऱ्यात आज कडकडीत असा बंद पाळण्यात आलेला आहे. ह्या बंदाबद्दल, ह्या सगळ्या झालेल्या प्रकाराबद्दल दिनांक चोवीस चार दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र आणि भारत बंद ठेवण्यात येतो आहे. आपलं मालेगाव देखील याच्यात बंद राहणार आहे. आपल्याला सगळ्यांना मालेगाव शहरातले हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई जे काही आहे त्या सगळ्या धर्मियांना एकत्र येऊन हा बंद पाळायचा आहे. आपल्याला पाकिस्तान आणि पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाला दाखवून द्यायचं आहे की भारत हा त्यांच्या विरुद्ध उभा राहू शकतो. जाती धर्माच्या भिंतींच्या पलीकडे जाऊन मालेगाव शहर या बंदमध्ये सामील झालं पाहिजे. मालेगावातला पूर्व आणि पश्चिम दोन्ही भागांमध्ये कडकडीत असा बंद झाला पाहिजे. या बंदातून आपण एक एकात्मतेची आठवण देणार आहोत. आमचा जोड, आमचा बांध किती स्ट्रॉंग आहे, आमचं एकमेकाबद्दल असलेलं प्रेम किती सक्षम आहे, आमचं एकमेकाबद्दल असलेलं प्रेम किती मजबूत आहे हे दाखवून देण्याची आता वेळ आलेली आहे. मालेगावातल्या सगळ्या नागरिकांना, म्हणजे मालेगावातल्या पूर्व भागाला, मालेगावातल्या पश्चिम भागाला मी सगळ्यांना आव्हान करेन की उद्याच्या बंदमध्ये सामील होऊन मालेगावात कडकडीत बंद पाळण्यात यावं. आपल्याला पाकिस्तान आणि पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांना हे दाखवायचं आहे की तुम्ही असे कितीही हल्ले केले तर ह्या देशातली जनता एकमेकापासून तुटणार नाही, उलट देशातली जनता अधिकाधिक संख्येने मजबूतीने उभे राहील. काश्मीरला आम्ही पुन्हा एकदा नंदनवनाकडे घेऊन जाऊ. जास्तीत जास्त पर्यटक तिथं जातील हेही आम्ही बघू. काश्मीरची अर्थव्यवस्था चालवण्याची जबाबदारी आम्ही घेऊ. उद्याच्या बंदमध्ये सामील होऊन आम्ही या सगळ्या गैरप्रकाराचा, ह्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध करू. जे मृतात्मे आहेत सव्वीस, अशा मृतात्म्यांना मी माझ्यातर्फे विनम्र अशी श्रद्धांजली वाहतो. पुन्हा एकदा आव्हान करतो की उद्याच्या बंदमध्ये दिनांक चोवीस चार दोन हजार पंचवीसच्या बंदमध्ये आपण सगळे सामील होऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.